नमस्कार मंडळी, ठरलं तर मग मालिकेत अर्जुन पुरावा शोधण्यासाठी साक्षी शिकरेच्या घरी वेश बदलून गेल्याचं पाहायला मिळालं. अर्जुन मध्यंतरी तपास करण्यासाठी आश्रमात गेलेला असतो. यावेळी त्याला सोन्याच्या पेंडंटचा तुकडा सापडतो. याचा अर्थ अर्ध पेंडंट नक्की साक्षीच्या गळ्यात असणार असा विश्वास अर्जुनला असतो. चैतन्य यापूर्वी काही महिने साक्षीबरोबर राहिलेला असल्याने त्याला देखील साक्षीच्या अनेक सवयी माहीत असतात. त्यामुळे पेंडंटचा तुकडा दुसरा कोणाचा नसून तो साक्षी शिकरेचाच आहे याची खात्री अर्जुनला होते. सर्वप्रथम अर्जुन कोर्टात साक्षीचे कॉल डिटेल्स दाखवतो. यामध्ये तिचं लोकेशन वात्सल्य आश्रमाजवळ असतं. तसेच साक्षीने कोर्टात तारखाही चुकीच्या सांगितल्या आहेत हे या कॉल डिटेल्सच्या रिपोर्टवरून स्पष्ट होतं. यानंतर अर्जुन त्याच्याजवळचा हुकमी इक्का कोर्टात सादर करणार आहे. अर्जुन सांगतो, मला माझ्या हातातील पुरावा दाखवण्याआधी मिस साक्षी यांना एक विनंती करायची आहे. तुमच्या गळ्यात एखादा नेकलेस असेल तर तो प्लीज कोर्टासमोर दाखवा. यावर कोर्टाच्या आदेशानुसार साक्षीला सर्वांसमोर गळ्यातील चेन दाखवावी लागते. यानंतर अर्जुन स्वतःजवळचा पुरावा बाहेर काढतो. साक्षीच्या गळ्यातील पेंडंटचा अर्धा तुकडा आणि अर्जुनकडे असलेला तुकडा यामुळे पूर्ण यस लेटर तयार होतं. यावर अर्जुन आनंदात म्हणतो, परफेक्ट मॅच. खरं तर हा वात्सल्य आश्रम केसचा सर्वात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार आहे. अर्जुनकडचा पुरावा पाहिल्यावर साक्षीसह महिपतची बोलती बंद होते, तर सायली नवऱ्यावर भलतीच खुश झालेली दिसते. तिचा आनंद गगनात मावेनासा होतो. आता केसचा निकाल लागण्यासाठी शेवटचे काही दिवस बाकी राहिलेले असताना दामिनी काय करणार, अर्जुनला खोट्यात पाडण्यासाठी महिपत आणखी कोणता डाव खेळणार हे मालिकेच्या आगामी भागात पाहायला मिळणार आहे.